नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांचं नाव ऐकलं की आपल्या सगळ्यांच्या मनात एकदम अभिमान दाटून येतो.
अगदी.
आपण दरवर्षी त्यांची जयंती किती उत्साहात साजरी करतो. मोठमोठे देखावे, मिरवणुका, पोवाडे, गाणी आणि सगळ्यात मोठा आवाज येतो तो म्हणजे
शिवाजी महाराज की जय.
बरोबर ओळखलात. आज आपण बोलणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल.
हम्म.
पण आपल्याला कधी प्रश्न पडलाय का की आपण शिवाजी महाराजांना इतकं का मानतो? त्यांनी असं काय केलं होतं ज्यामुळे शेकडो वर्षांनंतरही त्यांचं नाव आपल्या मनात इतकं ताजं आहे?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
याचं उत्तर समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात डोकावून पाहावं लागेल. आज आपण शिवाजी महाराज जन्माला येण्यापूर्वी आपला महाराष्ट्र, आपलं राज्य कसं होतं याची गोष्ट ऐकणार आहोत.
हो, जणू काही आपण एका टाइम मशीनमध्ये बसून मागे जातोय.
बरोबर, जणू काही आपण एका जादूच्या गालिच्यावर बसून खूप खूप मागे त्या जुन्या काळात जाणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात.
नक्कीच. शिवाजी महाराजांच्या कार्याची खरी थोरवी समजून घ्यायची असेल तर त्यांच्या जन्माच्या वेळी परिस्थिती काय होती हे जाणून घेणं खूप महत्वाचं आहे.
अच्छा.
कारण तेव्हाची परिस्थितीच त्यांच्या महान कार्याची प्रेरणा ठरली. आजची आपली ही चर्चा अम, शिवाजी महाराजांच्या कार्याची प्रेरणा याच नावाच्या एका महत्वाच्या माहितीवर आधारित आहे.
ओके.
तर चला सुरू करूया हा भूतकाळातील माहितीचा प्रवास.
तर मंडळी, ही गोष्ट आहे खूप वर्षांपूर्वीची, साधारणपणे चारशे साडेचारशे वर्षांपूर्वीची. त्या काळाला मध्ययुग म्हणतात.
हम्म मिडिवल टाइम्स.
हो, म्हणजे असा काळ जेव्हा बहुतेक ठिकाणी राजे, महाराजे किंवा सुलतान राज्य करायचे. आता राजे म्हटलं की आपल्याला वाटतं ते लोकांची खूप काळजी घेत असतील, चांगलं राज्य करत असतील.
पण तसं नेहमीच नसायचं. मध्ययुगात अनेक राजे असे होते जे फक्त स्वतःच्या ऐशारामात, मजेत दंग असायचे.
अरेच्या.
त्यांना प्रजेच्या म्हणजे सामान्य लोकांच्या सुखदुःखाची काही पडलेली नसायची. अर्थात काही खूप चांगले राजेही होते ज्यांनी लोकांच्या भल्यासाठी खूप काम केलं.
जसं की?
जसं की उत्तरेकडे सम्राट अकबर होते आणि दक्षिणेत विजयनगरचे सम्राट कृष्णदेवराय होते. हे राजे त्यांच्या चांगल्या कामांसाठी आजही ओळखले जातात.
हो, ऐकलंय त्यांच्याबद्दल.
आणि आपले शिवाजी महाराज सुद्धा याच रांगेतले, खरं तर त्याही पुढे जाऊन लोकांच्या कल्याणासाठी झटणारे राजे होते.
पण महाराजांचा जन्म होण्यापूर्वी आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती फार वेगळी होती असं तुम्ही म्हणालात.
हो, खूप वेगळी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुमारे चारशे वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हतं.
स्वराज्य हा शब्द आपण खूप ऐकतो, पण त्याचा अर्थ काय, थोडं सोपं करून सांगाल?
नक्कीच. स्व म्हणजे काय?
स्वतःचं.
बरोबर. आणि राज्य म्हणजे?
राज्य म्हणजे शासन, सरकार.
अगदी.
स्वराज्य म्हणजे आपलं स्वतःचं राज्य, आपल्या लोकांचं राज्य, जिथे बाहेरचा कोणी शासक आपल्यावर राज्य करत नाही, जिथे आपल्या लोकांच्या हिताचा विचार केला जातो.
अच्छा, म्हणजे आपल्या लोकांचं, आपल्या लोकांसाठी असलेलं राज्य.
परफेक्ट. शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी महाराष्ट्रात असं आपलं स्वतःचं राज्य नव्हतं.
मग कोणाचं राज्य होतं तेव्हा?
तेव्हा महाराष्ट्राचा खूप मोठा भाग दोन सुलतानांनी आपापसात वाटून घेतला होता.
दोन सुलतान कोण होते ते?
एक होता अहमदनगरचा निजामशाह आणि दुसरा होता विजापूरचा आदिलशहा.
निजामशहा आणि आदिलशहा.
हां.
आणि हे दोन्ही सुलतान काही मनाने खूप मोठे किंवा उदार नव्हते. उदार म्हणजे काय, तर दुसऱ्यांचा विचार करणारे, दयाळू. हे सुलतान तसे नव्हते.
मग कसे होते?
ते प्रजेवर म्हणजे लोकांवर जुलूम करायचे.
जुलूम म्हणजे काय नक्की?
जुलूम म्हणजे अन्याय करणं, लोकांना विनाकारण त्रास देणं, छळवणूक करणं. हे सुलतान प्रजेची काळजी घेत नसत, उलट त्यांना त्रास देत असत.
अरे देवा! आणि अजून एक वाईट गोष्ट म्हणजे हे दोन्ही सुलतान एकमेकांचे कट्टर शत्रू होते. त्यांचे आपापसात अजिबात पटत नसे.
अरे बापरे, म्हणजे ते एकमेकांशी लढत असणार सतत.
अगदी बरोबर. त्यांच्यात सतत लढाया, मारामाऱ्या सुरू असायच्या. आता विचार करा, जर दोन मोठे राजे सतत भांडत असतील, लढत असतील, तर त्याचा सगळ्यात जास्त त्रास कोणाला होणार?
सामान्य लोकांना.
बरोबर, त्यांच्या सैनिकांना नाही. सगळ्यात जास्त त्रास व्हायचा तो सामान्य लोकांना, ज्यांना रयत म्हणतात. रयत म्हणजे राज्यात राहणारे सामान्य नागरिक, शेतकरी, कामगार, आपल्यासारखे लोक.
हम्म, रयत.
या दोन सुलतानांच्या भांडणात बिचारी रयत भरडली जायची. म्हणजे त्यांना खूप दुःख, खूप हाल सोसावे लागायचे.
कसे हाल व्हायचे लोकांचे? काय त्रास व्हायचा नक्की सांगाल थोडं?
लोकांचं जीवन खूप कठीण झालं होतं. ते अजिबात सुखी नव्हते. त्यांना साधा आपलं सण उत्सवसुद्धा मोकळेपणाने साजरे करता येत नव्हते.
म्हणजे सण पण साजरे नाही करू शकत होते.
नाही. देवाची पूजा करायलाही भीती वाटायची, कारण या सुलतानांच्या राज्यात सुरक्षितता नव्हती. लोकांना पोटभर अन्न मिळत नव्हतं.
अन्न पण नाही.
हो, राहायला सुरक्षित जागा म्हणजे निवारा नव्हता. सगळीकडे एक प्रकारची अंधाधुंदी माजली होती. कोणी कोणाला विचारायला नव्हतं, न्याय मिळत नव्हता, सगळीकडे अन्यायच अन्याय दिसत होता.
म्हणजे परिस्थिती खूपच गंभीर होती म्हणायची. लोकांना जगायलाच मुश्किल झालं असेल.
हो ना. आणि या त्रासात अजून भर पडत होती ती इथल्याच काही मोठ्या लोकांकडून.
म्हणजे अजून कोण त्रास देत होतं?
महाराष्ट्रात त्या काळी ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे असे मोठे जमीनदार होते. त्यांना वतनदार म्हणायचे.
वतनदार ते कोण असायचे आणि वतन म्हणजे काय?
वतन म्हणजे या सुलतानांकडून किंवा त्यांच्या आधीच्या राजांकडून मिळालेली वंशपरंपरागत जमीन किंवा अधिकार.
थोडक्यात सांगायचं तर जहागिरी.
अच्छा, जहागिरी.
आणि ज्यांच्याकडे ही वतनं होती ते वतनदार. हे देशमुख, देशपांडे मोठे जमीनदार होते. त्यांच्या ताब्यात गावं असायची. खरं तर त्यांनी लोकांची काळजी घ्यायला हवी होती.
बरोबर.
पण त्यांना लोकांपेक्षा जास्त प्रेम कशावर होतं माहीत आहे?
कशावर?
त्यांच्या जमिनीवर.
अगदी.
फक्त स्वतःच्या वतनावर, आपल्या जहागिरीवर, माझा मान मोठा, माझं वतन मोठं, यातच ते मग्न असायचे. त्यांना देशाबद्दल, लोकांबद्दल काही वाटत नव्हतं.
म्हणजे त्यांना लोकांच्या दुःखाशी काही देणं घेणं नव्हतं?
अजिबात नाही. आणि गंमत म्हणजे हे वतनदार सुद्धा या वतनांसाठी, जमिनीच्या तुकड्यांसाठी आपापसात खूप भांडायचे. एकमेकांची लढाया करायचे.
काय सांगताय? म्हणजे सुलतानही भांडायचे आणि हे वतनदारही भांडायचे.
आणि त्रास मात्र सामान्य लोकांना.
अगदी बरोबर.
या वतनदारांच्या भांडणामुळे सुद्धा रयतेचे, सामान्य लोकांचे खूप हाल व्हायचे. सगळीकडे असुरक्षितता, अन्याय आणि दुःख पसरलेलं होतं.
हम्म.
केले होते. त्यांना कोणीतरी आपला त्राता हवा होता, जो या परिस्थितीतून त्यांना बाहेर काढेल.
आणि मग मग काय झालं? कुणीतरी आलं का मदतीला?
आणि मग अशा या कठीण परिस्थितीत, जिथे लोकांना काहीच आशेचा किरण दिसत नव्हता, तिथे शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
अच्छा.
त्यांनी हे सगळं पाहिलं, लोकांवर होणारा अन्याय पाहिला, त्यांचं दुःख, त्यांचे हाल पाहिले आणि हे सगळं पाहून त्यांचं मन खूप दुःखी झालं.
हम्म, स्वाभाविकच आहे.
त्यांनी लहान वयातच ठरवलं की हे असं चालणार नाही. या लोकांना या त्रासातून बाहेर काढायलाच हवं.
काय ठरवलं त्यांनी नक्की?
त्यांनी एक खूप मोठं, धाडसाचं आणि पवित्र काम हाती घेतलं. ते म्हणजे या दुःखी, कष्टी रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापन करायचं.
स्वराज्य? परत तोच शब्द? म्हणजे स्वतःचं राज्य?
हो, आपलं स्वतःचं राज्य निर्माण करायचं, जिथे लोकांना न्याय मिळेल, सुख मिळेल आणि ते सुरक्षितपणे जगू शकतील.
पण ही काम सोपं नव्हतं नक्कीच. एवढे मोठे सुलतान होते, हे भांडखोर वतनदार होते. कसं केलं असेल महाराजांनी हे सगळं?
सोपं नक्कीच नव्हतं. खूप मोठं आव्हान होतं. पण शिवाजी महाराज असामान्य होते. त्यांची विचार करण्याची पद्धत वेगळी होती.
काय केलं त्यांनी?
तर सगळ्यात आधी जे वतनदार आपापसात मांडून लोकांना त्रास देत होते, त्यांना त्यांनी वठणीवर आणलं.
वठणीवर आणलं म्हणजे?
म्हणजे त्यांना शिस्त लावली, त्यांना समजावलं, प्रसंगी धाक दाखवला आणि स्वराज्याच्या चांगल्या कामासाठी त्यांचा उपयोग करून घेतला. जी शक्ती ते एकमेकांशी भांडण्यात वाया घालवत होते, ती स्वराज्यासाठी वापरायला शिकवलं.
वा, म्हणजे त्यांनी वाईटातून चांगलं घडवलं. हुशार होते महाराज.
खूप. आणि त्या सुलतानांचं काय केलं असेल?
हा, त्या मोठ्या सत्ता होत्या, निजामशाही, आदिलशाही.
अगदी. जे सुलतान लोकांवर अन्याय करत होते, त्या निजामशाही आणि आदिलशाहीसारख्या मोठ्या सत्तांशी शिवाजी महाराज लढले. त्यांनी हार मानली नाही.
लढले?
एकटे?
नाही, त्यांनी लोकांना एकत्र केलं, त्यांच्या मनात विश्वास जागवला, मावळे जमवले आणि ह्या जुलमी सत्तांचा पराभव केला.
आहा. अरे वा, पराभव केला.
हो, त्यांनी या अन्यायी राजवटी संपवून न्यायाचं, नीतीचं हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. असं राज्य जे खऱ्या अर्थाने लोकांचं होतं.
हिंदवी स्वराज्य.
मग या स्वराज्याची खासियत काय होती? ते इतर राज्यांपेक्षा वेगळं कसं होतं?
याची सगळ्यात मोठी खासियत म्हणजे हे स्वराज्य ठराविक जाती धर्माच्या लोकांचं नव्हतं, तर ते सगळ्यांचं होतं.
सगळ्यांचं.
हो, तिथे कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी कधीही हिंदू मुसलमान असा भेद केला नाही. त्यांच्या सैन्यात, त्यांच्या प्रशासनात सगळ्या जाती धर्माचे लोक होते.
खरं आहे, त्यांच्या सैन्यात मुसलमान पण होते.
नक्कीच, खूप महत्वाच्या पदांवर होते. त्यांनी नेहमी सगळ्या धर्मातील चांगल्या लोकांचा, साधू संतांचा आदर केला, त्यांना सन्मान दिला.
हे राज्य न्यायावर चालणारं होतं, जिथे सामान्य माणसालाही सुरक्षित वाटेल.
खरंच महाराजांची ही गोष्ट ऐकताना अंगावर काटा येतो. किती मोठं काम केलं त्यांनी. अशा परिस्थितीतून लोकांना बाहेर काढून स्वतःचं राज्य उभं करणं कमालच.
हो ना?
म्हणूनच आपल्याला आजही त्यांची आठवण येते आणि खूप प्रेरणा मिळते.
अगदी बरोबर. महाराजांचं कार्य हे फक्त एका राज्याची स्थापना करणं इतकंच मर्यादित नव्हतं, तर ते एका विचाराची स्थापना होती. न्यायाचा, समानतेचा आणि आपल्या लोकांच्या कल्याणाचा विचार.
बरोबर.
आता आपण जी चर्चा केली त्यातील काही महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा लक्षात घेऊया, म्हणजे ते आपल्या मनात पक्के बसतील.
हो, सांगा ना, म्हणजे आम्हाला नीट समजेल, मुद्देसूदपणे.
ठीक आहे, तर पहिला मुद्दा, शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधी आपल्या महाराष्ट्रात जवळजवळ चारशे वर्ष आपलं स्वतःचं राज्य म्हणजे स्वराज्य नव्हतं.
नव्हतं, बरोबर.
दुसरी गोष्ट, तेव्हा अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरचा आदिलशहा या दोन सुलतानांची सत्ता होती, जे लोकांवर अन्याय करत होते आणि आपापसात लढत होते.
हां.
त्यामुळे लोकांना खूप त्रास होत होता. हा तिसरा मुद्दा असेल. बरोबर.
तिसरी गोष्ट, या सुलतानांच्या आणि त्यांच्या आपापसातील लढायांमुळे सामान्य रयतेचे खूप हाल होत होते. त्यांना न सुरक्षितता होती, न पोटभर अन्न.
ओके.
चौथी गोष्ट, महाराष्ट्रातले जे मोठे वतनदार होते, जसे देशमुख, देशपांडे, ते सुद्धा लोकांची काळजी न घेता फक्त स्वतःच्या वतनासाठी भांडत होते, ज्यामुळे लोकांचा त्रास आणखी वाढत होता.
हम्म म्हणजे दुहेरी संकट होतं लोकांवर, सुलतानांचं आणि वतनदारांचं.
अगदी. पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांनी लोकांचं हे दुःख पाहिलं आणि रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापन करण्याचं महान कार्य हाती घेतलं.
त्यांनी पुढाकार घेतला.
हो. सहावी गोष्ट, त्यांनी अन्यायी सत्तांना आव्हान दिलं, त्यांचा पराभव केला आणि जे वतनदार फक्त भांडत होते त्यांना शिस्त लावून स्वराज्याच्या कामात सहभागी करून घेतलं.
हम्म आणि सगळ्यात महत्वाचं?
आणि सातवी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी जे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं ते न्यायावर आधारलेलं होतं आणि तिथे कोणत्याही जाती धर्माचा भेदभाव नव्हता. ते खऱ्या अर्थाने सगळ्या रयतेचं राज्य होतं.
वाह, आता हे मुद्दे एकदम स्पष्ट झाले. छान समजावून सांगितलं तुम्ही.
धन्यवाद.
आता मला वाटतंय, समजा आपण शाळेत आहोत आणि हे सगळं ऐकून माझ्यासारख्या एखाद्या विद्यार्थ्याच्या मनात काही प्रश्न आले, तर आपण तशा गप्पा मारूया का? म्हणजे अजून सोपं वाटेल. तुम्ही शिक्षक आणि मी विद्यार्थी. चालेल?
अरे वा, छान कल्पना आहे. मला आवडेल, नक्कीच चालेल. विचार बघू, काय प्रश्न आहे तुझ्या मनात?
हो स्पीकर.
हं.
गुरुजी, तुम्ही म्हणालात स्वराज्य नव्हतं. मग परत एकदा सांगाल का, हे स्वराज्य म्हणजे काय असतं? मला नीट नाही कळलं.
अरे बाळा, बघ, स्व म्हणजे काय?
स्वतःचं.
बरोबर. आणि राज्य म्हणजे?
राज्य.
स्वराज्य म्हणजे आपलं स्वतःचं राज्य. असं राज्य जिथे बाहेरचा कोणी राजा येऊन आपल्यावर हुकूमत गाजवत नाही.
अच्छा.
केला जातो, त्याला म्हणतात स्वराज्य. शिवाजी महाराजांच्या आधी असं राज्य नव्हतं. बाहेरचे सुलतान राज्य करत होते. कळलं का आता?
हो गुरुजी, आता बरोबर कळलं. स्वराज्य म्हणजे आपलं राज्य. मग त्या सुलतानांच्या आणि वतनदारांच्या काळात लोकांना एवढा त्रास का होत होता? ते नीट का नाही वागत होते लोकांशी?
त्याचं कारण असं होतं बाळा, की ते जे सुलतान होते ना, निजामशहा आणि आदिलशहा, त्यांना लोकांच्या सुखापेक्षा स्वतःची सत्ता आणि मजा जास्त महत्वाची वाटत होती.
हम्म.
ते लोकांकडून फक्त कर घ्यायचे, पण त्यांची काळजी घेत नव्हते. उलट त्यांना त्रास द्यायचे आणि ते आपापसातही सारखे लढायचे. त्यामुळे राज्यात शांतताच नव्हती.
आणि वतनदार?
आणि जे आपले वतनदार होते त्यांनाही लोकांपेक्षा आपली जमीन आणि मान मरातब प्यारा होता. ते पण आपापसात भांडायचे. मग अशा परिस्थितीत सामान्य माणसाकडे कोण लक्ष देणार? म्हणून त्यांचे हाल होत होते.
हम्म.
हम्म, समजलं. म्हणजे कोणीच नव्हतं त्यांची काळजी घ्यायला, बिचारे लोक. मग अशा वेळी शिवाजी महाराजांनी काय केलं ज्यामुळे सगळं बदललं?
शिवाजी महाराजांनी हे सगळं बघितलं आणि त्यांना ते सहन झालं नाही. त्यांनी ठरवलं हे बदलायचं. मग त्यांनी काय केलं? त्यांनी लोकांना एकत्र आणलं, त्यांच्या मनात हिंमत जागवली.
हिंमत दिली लोकांना.
हो, या अन्यायी सुलतानांच्या मोठ्या फौजांशी ते लढले, त्यांना हरवलं. जे वतनदार फक्त स्वतःचा विचार करत होते त्यांना त्यांनी समजावलं, कधी धाक दाखवला आणि स्वराज्याच्या कामाला लावलं.
त्यांना पण कामाला लावलं.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी जातपात, धर्म असा कोणताही भेदभाव न मानता सगळ्यांसाठी एक सुरक्षित, चांगलं आणि जिथे न्याय मिळेल असं राज्य म्हणजे आपलं स्वराज्य उभं केलं. त्यांनी लोकांना आधार दिला.
वाह, आता एकदम छान कळलं गुरुजी, धन्यवाद.
छान.
तर अ, आजच्या आपल्या या गप्पांमधून हे स्पष्ट झालं की शिवाजी महाराज जन्माला येण्यापूर्वी महाराष्ट्रात परिस्थिती खरंच खूप कठीण होती. लोक खूप दुःखी होते, त्रासलेले होते, सगळीकडे अन्याय आणि भीतीचं वातावरण होतं.
हो, आणि म्हणूनच अशा अंधारलेल्या परिस्थितीमध्ये शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचं तोरण बांधलं, जी न्यायाची आणि समानतेची गुढी उभारली, त्याचं मोल खूप मोठं आहे.
बरोबर आहे.
त्यांनी फक्त एक राज्य नाही जिंकलं, तर लोकांची मनं जिंकली. त्यांच्या मनात आशेचा दिवा पेटवला. त्यांनी कोणताही भेदभाव न करता सगळ्यांना आपलंसं केलं.
हम्म.
म्हणूनच त्यांचं कार्य हे फक्त ऐतिहासिक नाही, तर ते आजही आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणा देणार आहे.
खरंय. म्हणूनच आजही इतक्या वर्षांनी आपण त्यांचं नाव इतक्या आदराने घेतो, त्यांची शिकवण लक्षात ठेवतो. त्यांच्यासारखं धाडस, लोकांबद्दलची काळजी आपल्यातही यावी असं वाटतं.
अगदी. आता जाता जाता एक छोटा विचार तुमच्यासाठी सोडून जाते. आज आपण ज्या माहितीवर बोललो त्यात शेवटी एक ओळ आहे की शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामात त्या काळातल्या काही संतांच्या कामगिरीचाही उपयोग झाला.
हो, संतांचा उपयोग कसा?
हाच तर प्रश्न आहे. आता थोडा विचार करा, हे संत कोण असतील आणि त्यांनी असं काय काम केलं असेल ज्यामुळे महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या एवढ्या मोठ्या कार्याला मदत झाली असेल? काय वाटतं?
हम्म, विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच. संत आणि स्वराज्य काय संबंध असेल?
विचार करा. कदाचित पुढच्या वेळी आपल्याला यावरही काही बोलता येईल. भेटूया लवकरच.
नक्कीच. धन्यवाद.